मुलांना होतो थोड्या वेळानंतर, म्हणजे काही टायमानंतर. त्या एक दिवसासाठी तो होता, तर आजच डिस्चार्ज दिला आहे. आता बघूया, तब्येत आता ठीक आहे त्याची आणि तो घरी आला आहे. पण ठीक आहे, आता नॉर्मल होतं डॉक्टर.
सगळ्यांचं ऐकून मी घातलं कापूस.
हो.
बोल, दाखवतो हे परत. कापूस घातलाय.
दाखव सगळ्यांना कापूस घातलाय म्हणून.
काय विसरायला होतं.
हां, ते काही कधी कधी काय होतं, हसला ना की कापूस. तर गाईस, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आता आणि कालचा ब्लॉग मी नव्हता अपलोड केलेला. काल मी ब्लॉग नाही अपलोड केला तर त्याचं कारण आहे, कारण की बाबूला आम्ही तुम्हाला बोलवतो डॉक्टरकडे घेऊन जायचं, तर त्याला थोडं त्रास होत होता, तर त्यासाठी आम्ही डॉक्टरकडे घेऊन गेलो होतो त्याला. तर तिकडून आलो आहे आता आणि हे बघा, हे SONAL ते जेवते आहे. आज आहे ऑमलेट आणि भाकरी. इथे मम्मी आहे, हे बघा, मम्मी पण जेवणाची तयारी करते. पहिले जेवून घेतो आम्ही सगळे आणि नंतर मग तुम्हाला पुढची स्टोरी सांगतो काय झालं आणि काय नाही ते.
जेवायला या.
आणि जेवायला या सगळ्यांनी, हे बघा. तर नंतर पुढची स्टोरी तुम्हाला सगळी डिटेलमध्ये सांगतो. दोन ब्लॉग मर्ज असतील ते, परवाच्या दिवशीचा आणि कालचा परवाच्या दिवशीचा, जे तुम्हाला कळेलच पुढे का कसे ब्लॉग ते येतील ते. पण मी काल पण नव्हता टाकलेला, काल फक्त शॉर्ट्सच अपलोड केली होती. बट आजचा हा जे ब्लॉग्स येतील ते थोडे एक एक दोन दोन दिवसाच्या मागचे पुढचे असतील, तर ते थोडे ॲडजस्ट करून घ्या, कारण की मला वेळ नाही मिळाला त्या गडबडीमध्ये व्हिडिओ शूट करायला. तर चला पहिले जेवून घेतो, मग ब्लॉग कंटिन्यू करतो, मग थोड्या वेळानंतर भेटू. तर गाईस, जेवण वगैरे झालेलं आहे सगळ्यांचं. SONAL पण इथे बसले बघा आणि बाबू इथे झोपला आहे मागे. आताच झोपला, एक अर्धा पाऊण तास झाला, पाऊण तास नाही बराच झाला. तर ब्लॉग असा होता की बाबूला थोडं तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे ॲडमिट केलं होतं आम्ही.
लाईट लावू?
तर त्यासाठी जॉन्डिस झाला होता त्याला. तर तो हर मुलांना होतो थोड्या वेळानंतर, म्हणजे काही टायमानंतर. त्या एक दिवसासाठी तो होता, तर आजच डिस्चार्ज दिला आहे. आता बघूया, तब्येत आता ठीक आहे त्याची आणि तो घरी आला आहे. पण ठीक आहे, आता नॉर्मल होतं. डॉक्टर बोलले की नॉर्मल आहे, सगळ्यांनाच होतो, बट आता ठीक आहे. म्हणून SONAL पण आली, आजच त्यांना हे केलं, डिस्चार्ज दिलं, त्यामुळे दुपारी दिला डिस्चार्ज. तर त्यामुळे पण त्यामुळे मी व्हिडिओ 2-3 दिवस बनवले नाहीत, तर त्यासाठी सॉरी, कारण की ब्लॉग बनवू नाही शकलो मी. बट ट्राय करतो कंटिन्यू बनवायचा. एकदा SONALचा आणि बाबूचा एक शेड्यूल फिक्स होऊ दे, मग त्यानंतर मग माझं पण ऑफिस कंटिन्यू होईल, कारण की मी सोमवारपासून ऑफिसला जॉईन करेन परत, कारण की मी आता ऑफिसमधून सुट्ट्या घेतलेल्या आहेत. कारण की परत घरी येऊन परत ते परत सुट्ट्या घेणं आणि परत येणं ते नव्हतं, कारण की 2 दिवसापासून होता हा, त्यामुळे प्रॉब्लेम होत होता.
हो.
आणि SONAL पण 2 दिवस आधी होती, त्यामुळे. तर आता तरी ठीक आहे, चला बघूया आता, झालं तर झालं.
चले Sonal, झोपायचं नाही?
हो.
मग तू कुठे झोपते?
मी झोपेन.
तिकडे वरती?
हा.
वरती झोपू. हां, मग मम्मी झोपते ना?
हो, झोप्या.
हां. अरे बिछाना घेऊन जाणार तू? नाही ना, मग मी बिछाण्यावर झोपतो मग. हां, कानात कापूस घाल.
घालते.
Thank you.
सगळ्यांचं ऐकते.
नाही तर मला कमेंटवर शिवाय पडतात मग, तू घालत नाहीस म्हणून कानात कापूस.
अरे मी कापूस तुला माझ्या गावात असं असलं की बाहेर येतो.
हो, याचं कापूस घातला की बाहेरच येतो हमेशा.
सगळ्यांचं ऐकून मी घातलं कापूस.
हो.
बघ, दाखवतो हे परत कापूस घातलाय.
दाखव सगळ्यांना कापूस घातलाय म्हणून.
काय विसरायला होतं.
हां, ते काही कधी कधी काय होतं, हसला ना की कापूस पडतो खाली टपकन.
हां, आणि लक्षात पण नाही की कापूस कधी पडला तो.
कापूस पडलाय. पण मगाशी चेहरा तुझा सुजल्यासारखा वाटत होता, आता नाही इतका वाटत आहे. मग घातलं नव्हतंस ना, आता कमी झाला जरा.
आता एकच घालते.
हां ठीक आहे, नंतर पाहिजे तर वाढव, तुला जेव्हा पाहिजे तेव्हा. हां, तिथपर्यंत वाढव. हां, इथपर्यंत चालेल. गळ्यात पण एक घाल ना बांगडी, गळ्यात पण एक बांगडी घाल.
मला आ? मला आवडतं तिथे मच्छर फिरते.
हां होत्या
माझ्या बाबूला चावते मी.
गेली गेली इच्छा तर राहू दे, एवढा काय फरक नाही पडत.
माझ्या मुलाला
<laughs>
मीच हैराण करणार.
हो हो हो, तूच हैराण कर. ऐका.
त्याला थोडंसं असं असं सारखं मच्छर ना ते कोपऱ्यामध्ये असतात.
हा, या एरियामध्ये ना मच्छर खूप असतात इकडच्या एरियामध्ये,
हां.
त्यामुळे या एरियामध्ये ना पूर्ण मच्छर खूप असतात, त्यामुळे जास्त हे होतं.
अरे
काय टेन्शन नाही. <laughs> हा घे.
तू कागद दे.
आताच काही जे बघा रील शूट करत होतो आम्ही. रील कुठली शूट करत होतो दाखवतो मी.
बघ बघ.
हे बघा, अपलोड पण केली आहे मी. हे तुम्हाला अपलोड झालेली आहे, आम्ही ती शूट करत होतो आता थोडी. बोला शूट करूया रील एक. मम्मी आतमध्ये आवरते, बाबू झोपलाय, मी इथे पण झोपते आता, मी पण झोपतोय. इथे वरती झोपेन बाबूच्या बाजूला आणि मी खाली झोपतो. वरती आता नाही झोपत, थोडा ते काढून टाक, काही गरज नाही.
मी कागद ठेवतो. गप, त्याला आवाज येतो लगेच.
बाबू लगेच हलचाल करतो. हे बघा मम्मी इकडे आवरते. काय मम्मी, चष्मा तुझा खाली येतोय, नवीन घे मग.
काय? हम्म. घेणार आता, जाणार.
हां
जाणार आहे उद्या बनवायला नवीन.
हो, हो.
जुना झाला तू.
हो.
नंबर वाढलाय.
नंबर वाढलाय. तर गाईस, गेला काय आलं? झोप येते.
नाही.
मग?
असं मला भजन करायचं.
काय?
भजन करायचं.
माझ्या हे घालतेच आहे बिछाना, बिछाना घालतेच आहे. घालतो मी, चल रडू नकोस.
पाऊस चालू होता.
हां.
पाऊस चालू.
काय?
पाऊस.
नाही नाही, AC लावतो, लावायचं जरा थोडा वेळ लाव ना.
कसं पाहिजे ना?
लाव ना थोडा.
लावू चढू वर.
चढू कसं? लाव लाव ना, तर मी लावतो. बटन बटन टिक. पाऊस जरी पडतो तरी काही गरमी कमी होत नाही. गरमी जशी व्हायची तशीच होते.
थोडं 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 पडतो, मग काय जातं. कुठे आहे तुम्ही?
ते असणार.
सगळे ठेव.
24 वेळ.
कसं वाढवायचं मी विसरली. असं इथून.
विसरली? हां.
मी अजून विसरलीस.
लक्षात काय राहतं मग?
वरती वरती पाहिजे मला. बाबू पण वरती.
वरतीच आहे आता. अजून किती वरती करणार? का छताच्या आरपार करणार काय? हां, मग?
हवा नाही लागत ना बाबूला?
नाही लागणार का बाबा? बाबूला हवा नाही लागणार, टेन्शन घेऊ नको. ACचा फ्लो वरतीच आहे, टेन्शन घेऊ नको.
वरती म्हणजे मला मला लागतंय ना.
हो लागेल, पंखा बारीक लावतोय केवढं.
थोडंसं बारीक ठेव बस, म्हणजे हवा लागेल. बटन तर चालू करशील तर चालू ना हवा.
सॉरी, हां, सॉरी. हां. <laughs> पंखा फिरतोय बाबा, तू बघून बघून काय फिरणार तर थांबणार नाही. बस.
पाणी प्यायचं मला.
जा पाणी पिजा.
बाबूचं होतं. लेकर मी प्यायचं मला काय डायरेक्ट खायचं.
तुला तर डायरेक्ट खायचं. काहीच हिला पिझ्झा बर्गर सगळं बंद करायला सांगितलं आहे जोपर्यंत बाबू आहे तोपर्यंत. पण देईन मी एक देईन महिन्यातून एकदा. ठीक आहे, महिन्यातून एकदा खा.
पण हे चालू असतं ना माझं.
काय?
फिडिंगचं.
हा ठीक आहे ना, ते एकदा खाऊ शकतेस तू. डॉक्टरांची मी कन्सर्न करेन त्या की महिन्यातून एकदा खाल्लं तर चालेल का?
विचार लागतं ते उद्या 25 तारखेला विचार.
हां, विचार.
महिन्यातून एकदा खावं.
25-26 तारखेला विचार.
25.
हां, 25 तारखेला. हां, नाही, 25 तारखेला
26 तारखेला जे काय कधी विचारते.
विचारा. पक्का डन.
कंटाळा मला ते सगळं.
घासपूस खाऊ.
ठीक आहे.
भात, भाकरी, भातामध्ये खिमट, पुलाव,
खिमट. भाकरी.
भाकरी, भाकरीमध्ये भात, भाजा.
हे बघा आली.
भाज्या पण.
मम्मी आली ते.
नाही, स्वप्न सगळे
चला गाईस, ब्लॉग जास्त मोठा नाही करत मी, छोटाच करतो. आजचा ब्लॉग मी एंड करतो, कारण की सगळ्यांना झोपच येते. तर चला, इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर फेसबुकवर बघताय तर फॉलो करायला विसरू नका. तर चला, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय. SONAL.
Bye.